हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे बहिणीचं थांबलेलं लग्न. आमचं छोटंसं चार जणांचं कुटुंब. आई, बाबा, माझी मोठी बहीण स्वरा आणि मी अभिजित. आईला मधुमेह आणि रक्तदाबाचा जुना आजारपण. बाबांना गेली काही वर्षं किडनीचा त्रास. घरातला भार, जबाबदाऱ्या, डॉक्टरांचे बिल, औषधं, सगळं काही दर महिन्याला वाढतच चाललेलं. स्वरा ही आमच्या घरची आधारस्तंभ होती. ती सरकारी बँकेत कामाला होती. तिचा चेहरा नेहमी शांत, पण डोळ्यांमध्ये सतत विचारांची गर्दी असायची. मी कॉलेजमध्ये होतो आणि माझ्या छोट्या नोकरीच्या प्रयत्नात होतो. आई बाबा नेहमी म्हणायचे, स्वराचं लग्न आता करायला हवं, मुलगी तीसच्या वर गेली. पण काही ना काही कारण पुढं यायचंच. कधी मुलाचं घर जमत नाही, कधी तारीख पुढे ढकलली जाते, कधी स्वरा स्वतः म्हणायची, थोडं थांबूया ना आई, बाबा जरा बरे व्हावेत आधी. ती नेहमी कारणं सांगायची, पण त्या कारणांच्या मागे काहीतरी होतं जे आम्हाला दिसत नव्हतं. गेल्या तीन वर्षांत स्वरासाठी पाच सहा प्रस्ताव आले होते. पण एक एक वेळ अशी आली की बाबा म्हणाले, आता मीच नाही म्हणणार. पुढच्या वेळेस जरी योग्य मुलगा आला तर लग्न ठरवायचंच. पण जेव्हा कुणी स्थळ आणायचं, स्वरा म्हणायची, अभिजितचं शिक्षण पूर्ण होऊ दे, मग माझं बघूया. ती स्वतःचं आयुष्य थांबवून बसली होती. कधी कधी रात्री मी तिला स्वयंपाकघरात एकटी बसलेली बघायचो. चहा घेत, शांत, विचारात हरवलेली. एकदा मी विचारलं, स्वरा, खरं सांग ना, तुला लग्न नको आहे का? ती हलकं हसली आणि म्हणाली, नको असं काही नाही रे, पण काही गोष्टी घाईत केल्या की मागे पश्चात्ताप राहतो. त्या हसऱ्या चेहऱ्यामागे काहीतरी होतं, एक गुप्त ओझं, एक न बोललेलं कारण. एके दुपारी हॉस्पिटलमध्ये भरती झाली आई. डॉक्टरांनी सांगितलं, डायलिसिस नियमित करावी लागेल, नाहीतर परिस्थिती बिघडेल. त्या शब्दांनी सगळं बदललं. बाबांचं आधीच किडनीवर उपचार सुरू होते, आता आईही त्याच मार्गावर होती. हॉस्पिटलचे बिल, औषधं आणि घरचा खर्च, सगळं सांभाळत स्वरा दिवसरात्र काम करत राहिली. मी नोकरी शोधत होतो, पण तेवढ्यात काही जमत नव्हतं. मी कधीच ती कधीच तक्रार करत नसे. कधी आई झोपलेली असायची, तेव्हा स्वरा तिच्या पलंगाजवळ बसून तिच्या हातावरून अलगद हात फिरवायची.
त्या क्षणी तिच्या डोळ्यातले अश्रू नेहमीच गुपचूप पुसले जात. एक दिवस मी बँकेत गेलो, स्वराला सरप्राईज द्यायला. ती मीटिंगमध्ये होती, म्हणून मी बाहेर थांबलो. तेव्हा मला एक कर्मचारी म्हणाला, "तुझी बहीण भारी आहे रे, तिच्या पॉलिसीच्या फाईल्स नेहमी नीट असतात." मी सहज विचारलं, "कोणत्या पॉलिसी?" तो हसला, "ती बँकेच्या विमा विभागातही आहे ना. स्वतःसाठी एक मोठी हेल्थ पॉलिसी घेतलीये म्हणे. घरच्यांसाठीही कव्हर आहे त्यात." मी काहीसं थक्क झालो. स्वरा आणि विमा? कधीच सांगितलं नव्हतं तिने. त्या रात्री मी तिला विचारलं, "तू काही पॉलिसी घेतली आहेस का?" ती क्षणभर गप्प राहिली, मग म्हणाली, "असं काही नाही रे, ऑफिसमध्ये घेतात सगळेच. छोटं कव्हर असतं." पण तिच्या आवाजातलं थरथरणं मला जाणवलं. काही आठवड्यांनी बाबा पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यावेळी स्वरानेच सगळी बिलं भरली. मी विचारलं, "इतके पैसे कुठून आले?" ती म्हणाली, "थोडी बचत होती आणि ऑफिसमधून ॲडव्हान्स घेतला." पण माझ्या मनात शंका वाढत गेली. एक दिवस मी तिच्या ड्रॉवरमध्ये शोध घेतला. अपराधीपणाने, पण उत्तरं हवी होती. एक लिफाफा सापडला. Life secure policy, Swara Joshi. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, नॉमिनी पॅरेंट्स: आनंद जोशी आणि मीरा जोशी. मी थक्क झालो. ती स्वतःच विमाधारक होती. त्यात लिहिलं होतं की तिच्या मृत्यूनंतर संपूर्ण रक्कम आई-वडिलांना मिळणार होती. त्या रात्री मी तिला पत्र दाखवलं. ती शांत बसली. मी विचारलं, "हे सगळं तू लपवलंस का?" ती हलक्या आवाजात म्हणाली, "कारण तुला हे समजलं असतं तर तू मला थांबवलं असतंस अभिजीत. आई-बाबा हसत असतात, पण पण मला माहीत आहे त्यांच्या मनातला भीतीचा भार. त्यांचं औषध, त्यांचं आयुष्य, माझं खरं लग्न आहे." त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. ती पुढे म्हणाली, "मी घराची विमाधारक आहे. माझं लग्न झालं, नाव बदललं की पॉलिसी रद्द होईल. त्यामुळे मी सगळं थांबवलं. तू नोकरीला लाग, आई-बाबा बरे व्हावेत, तेव्हाच माझं लग्न ठरेल." त्या क्षणी मला जाणवलं, काही नाती प्रेमाने बनतात, पण काही नाती त्यागाने जपली जातात. पुढच्या वर्षी मी नोकरीला लागलो. आईचं आरोग्य सुधारलं. बाबाही हसरे झाले. आम्ही सगळे स्वराचं लग्न पुन्हा ठरवलं.
यावेळी तिने काहीच विरोध केला नाही. ती म्हणाली, आता माझं काम पूर्ण झालं, आता मी थोडं माझ्यासाठीही जगते. लग्नाच्या दिवशी बाबा डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाले, स्वरा, तू आम्हाला जगवलंस, आता आम्ही तुझ्या सुखासाठी जगू. आमचं घर त्या दिवशी खरं हसलं. स्वराचं लग्न जरी उशिरा झालं, तरी तिचं आयुष्य एक आदर्श ठरलं. एका मुलीने स्वतःच्या आयुष्याचा त्याग करून घर वाचवलं होतं. आज अनेक वर्षांनी मी हे सगळं लिहितोय. स्वरा आता दूरच्या शहरात तिच्या नवऱ्यासोबत आनंदात आहे. पण ती अजूनही दर महिन्याला आम्हाला औषधांची आठवण करून देते आणि म्हणते, त्या काळात मी फक्त लग्न पुढे ढकललं नव्हतं, तर काळालाच थांबायला लावलं होतं, माझ्या आई-वडिलांसाठी. कधी कधी एखादं लग्न पुढे ढकलणं म्हणजे नशिबावर अन्याय नव्हे, तर आपल्या माणसांवर केलेली सर्वात मोठी प्रेमाची परिभाषा असते.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.